पीव्ही तेलंगे युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा,
कशाला चिरकालीस नॉन सेन्स.
अं, गणपती बाप्पा मोरया.
तर आज पाचवा दिवस आहे गणपतीचा. पाच दिवस कसे गेले काय नाही काही कळत नाही. सकाळची आरती साडेसात पावणे आठ वाजता होतीये, संध्याकाळची आठ वाजता आरती होते.
सकाळची किती वाजता होती?
साडेसात पावणे आठ.
साडेसात पावणे आठ नाही, करेक्ट साडेसातला तर नसतं आठला दहा मिनिट कमी असेल तर.
मग पावणे आठ म्हणजे तेवढाच पंधरा मिनिटं इकडं तिकडं.
हा मग ते तसंच असं म्हणते हो.
हा, आणि साडेसात ते पावणे आठ वाजता होते.
हम्म.
पोरीला हे पण माहित नाही.
शांत बसा, मी सा बोलते तर.
हम्म.
गणपतीला ना आता पाच दिवस झाले, कसे गेले दिवस कळलेच नाही.
हा.
खरं लय भारी वाटते घरामध्ये, असं भरून वाटते.
हम्म.
बाप्पा आल्यामुळे लय छान वाटते.
खरं का?
ग बस, मी बोलते ना तिथं मला लय भारी वाटते. पण आता बाप्पा आपल्या आपल्या तिकडे जाते
अजून टाइम आहे ना.
तरी लय लवकर दिवस चालले तो काय सांगू.
तरी आमचे सात दिवसाचेच गणपती असतात. तर आम्ही सातव्या दिवशी विसर्जन करतोय. आणि आज बरेच जणाच्या इथून बाप्पा आपल्या आपल्या घरी गेलेले आहेत. पाच दिवसाची गणपती आज उठलेले आहेत.
ग बस, मी बोलते. पाच पाच दिवसाचे गणपती आज गेले तर पाच दिवसाचे आज विसर्जन करते.
आम थोडा.
कारण सात दिवस मला असं वाटते अकरा दिवस ठेवा, पण काही कारणामुळे ना असं सात दिवसाचीच ठेवणार आहे आम्ही.
नाही नाही, सात दिवसाचेच गणपती आहेत आमच्या आता कुटुंबामध्ये सात दिवसाचेच आहेत.
हम्म.
त्याबद्दल आम्ही सात दिवसाचेच गणपती बसवणार आहोत.
मी सांगते ना, ऐकू द्या की तिकडं. सात दिवसाचीच करणार आहे, ठेवणार आहे आम्ही गणपती.
गपकी थोडा
कारण अकरा दिवस अकरा दिवसाचे ठेवायचं <laughs> म्हटल्यावर थोडंसं प्रॉब्लेम आहे ना, ते आपल्या मनावर असतं.
झालं मग. मिंग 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 मला बोलू द्या म्हणजे मिंग मिंग करते नुसतं.
ऐका मी बोलू द्या की मला, शांत बसा तुम्ही.
काय बोलू द्या. हा, दारू पिल्याच्या वर आले डोळे तुझे. हम्म, बेवडीत दिसायला लागली तो पक्की.
अहो असं कसं झालंय, ते गाडीवर गेले होते ना आता मी बाहेर.
झेंडूबाम लावले का तोंडाला?
हां झेंडू मी लावून घेतले हो, आता डोकं दुखते ते ऐका, शांत बसा.
मग माझ्या कशा तोंडाला लावली फकफक करायला?
मी बाहेर गेले होते, मग ते मला डोकं लय दुखलेलं म्हणून मग हे पेढे द्या आणायला गेले होते.
हम्म. हो.
तुम्हाला दाखवायचंच आहे का खरं का?
हम्म.
घेऊ का मोदक बी तुम्हाला एक मोदक बी दाखवते.
<laughs>
हो का, <laughs> हो का मोदक, आणि लाडू पण आणले होते.
एकच मोदक आहे ते दाखवलेले.
हो का, या सगळ्यांना प्रसाद घ्या.
आ, लाडू सकाळचे लाडू आहेत ते. हम्म, सकाळचे आहेत.
गणपती बाप्पा मोरया. शांत बसा तुम्ही.
लाडू सकाळचे आहेत. सकाळचे लाडू आता खावलंय म्हणजे आत्ता आणले. आत्ता काय आणले आपण?
मोदक आणि मैसूर पाक
म्हैसूर पाक आणला होता प्रसादाला म्हणून. आणि एवढा डवचायला लागली मला बाजू नका बसा हो म्हणतो. लय हुशार आहे हा.
मला जास्त नाही आवडत हो.
हम्म, नाही आवडत म्हणत म्हणत ते आका डबडबा कमी झाले.
आता यांच्यासाठी
हा.
तर तुमच्या इथे किती दिवसाचे असते ते पण सांगा. कमेंट करत जाओ, लाईक करत जाओ, पैसे लागत नाही तुम्हाला लाईक करायला.
हा पैसे लागतात त्यांना,
बघतेत ढकलून देतात वरी, बघतेत वरी ढकलून देतात. काय पैसे लागतेत लाईक करायला?
मग लागणार पैसे, फुकट आहे.
लाईक करत जावा.
त्यांना कसं पाहिजे, भारी पाहिजे, फेमस लोक पाहिजे, फेमस लोक पाहिजे.
हम्म असे नाचणारे नाचणारे थै थै तसले असले व्हिडिओ लय जण बघत असते तसे.
नाचणारच नाही, प्रत्येकजण कला आहे त्यांच्या अंगात, ते करते, त्याबद्दल काही नाही.
पण आम्ही असे साधे सुधे आपल्या घरगुतीच असं व्हिडिओ करत जातो.
आम्ही कोणाला काही कमेंट करत नाही की नाचणारे असं काहीच विषय नाही. ज्याला जसं राहायचं त्यांनी राहू शकतं. परंतु तुम्ही हा ब्लॉग बघा, मस्त आहे.
आणि बिग बॉस पण बघत जावा.
हा बिग बॉसचं येडं लागले बरं का चांगलं. आणि आपल्या सूरज भाऊ चव्हाणला हमेशा वोट करा, डी पी दादांना आणि प्याडी भाऊला, या तिघांना वोट करा, कारण हे मराठी माणसं मातीत तुटलेले आहेत.
बाई हाय काय प्रकार.
आणि त्या दोघांपैकी तर जास्त सूरज चव्हाणलाच करा, की आपले एक गरीब बांधव आहे, तो गरीब भाऊच आहे आपला, त्याच्यामुळं सूरज चव्हाणला फुल सपोर्ट द्या, त्यालाच वोटिंग करा.
घनश्याम गेलेला आहे.
दहा दहा वेळा काय जेवढं जमतंय तेवढं करा, त्याला बिग बॉसमधून बाहेर नाही आलं पाहिजे एवढं करा, कारण तो मुलगा खूप कष्ट घेतलाय.
हम्म
त्याच्यामुळं आपला आपण तर काय करू शकत नाही, मग त्याच्यासाठी आपला एक वोटच त्याच्यासाठी खूप आहे. तर वोटिंग करत राहा त्याचा. आणि बिग बॉस बघा, वेळ झालेला आहे आता, मी पण बघतो, नऊला पाच मिनिट कमी आहेत, आम्ही पण बघतो, तुम्ही पण बघा, बरोबर चार मिनटं कमी आहेत, तुम्ही पण बघा. आता मी पण लावणार आहे.
बिग बॉस तर आमचे गणपती बाप्पाला बघू घ्या तुम्ही.
तर तर अशा प्रकारे गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्हाला डेकोरेशन तर दाखवलंय, तुमच्यासाठी काही नवीन नाही. तर आम्ही आता मस्तपैकी बिग बॉस बघणार आहे, टी व्ही चालूच आहे, तुम्ही पण बघा. आणि हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
आणि मी मस्तपैकी असे फोटो तेन काढले. मला टोपी घालून फोटो काढायला आवडते हो, मी फोटो काढले मस्तपैकी अशी टोपी घालून ते मग तुम्हाला बघायला भेटेल. मी ह्याच्या पुढे हे करते आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तेवढं सामान लाईक बी करत जाओ.
आणि हिचं डो हिचं डोकं दुखाले, एक झेंडूबाम पाठवून द्या.
<laughs>
हां बाय.
एक विकची गोळी, एक झेंडूबाम.
हा एक आणि एक डोक्याची गोळी.
बाई पागल झाले का?
हां Okay bye.